विधानसभा निवडणुकीत kolhapur जिल्ह्यात महायुतीला मिळालेले यश, त्यातून शिवसेनेमध्ये निर्माण झालेली मंत्रिपदाची स्पर्धा, मंत्रिपद मिळाल्यानंतर शिवसेनेतील अंतर्गत नाराजी, ज्येष्ठ नेत्यांना डावलून दिलेले पालकमंत्री आणि पहिल्यांदाच कॅबिनेट मंत्रिपद मिळाल्याचा अनुभव पाहता आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांना महायुतीला एकसंघ राखण्याचं मोठे आव्हान आहे. पहिल्यांदाच पालकमंत्री पदाची माळ गळ्यात पडल्याने ज्येष्ठ नेते आणि अनुभवी नेत्यांसमोर त्यांचा कस लागणार आहे. शिवाय महायुती जिल्ह्यात एकतर्फी असल्याने विरोधकांना विकास काम करत असताना सोबत घ्यावे लागणार आहे. या सर्वांचा ताळमेळ घालण्यासाठी कसरत करावी लागणार आहे. विधानसभा निवडणुकीत जिल्ह्यात दहा जागांवर महायुतीने यश मिळवले. त्यामध्ये राष्ट्रवादी एक, शिंदेंची शिवसेना चार, जनसुराज्य दोन आणि भाजप दोन अशी विधानसभा सदस्यांची संख्या आहे. त्यामुळे मंत्रिमंडळ विस्तारात कोणाला स्थान मिळणार याची चर्चा अनेक वेळा रंगली. शिंदेंच्या शिवसेनेत राज्य नियोजन मंडळाचे अध्यक्ष राजेश क्षीरसागर, राजर्षी शाहू आघाडीचे नेते आणि आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर आणि राधानगरीचे आमदार आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांच्यात स्पर्धा होती. राष्ट्रवादीतून एकमेव आमदार असल्याने वैद्यकीय शिक्षण मंत्री hasan mushrif यांचे मंत्रिपद निश्चित समजले जात होते. मंत्रिमंडळ विस्तारात प्रकाश आबिटकर यांना संधी मिळाल्याने राज्य नियोजन मंडळाचे अध्यक्ष राजेश क्षीरसागर, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर नाराज झाले. तर पालकमंत्री निवडीवेळी वैद्यकीय शिक्षण मंत्री hasan mushrif यांना कोल्हापूरचे पालकमंत्री देणे डावलले. भाजपकडून उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांच्यासाठी आग्रह धरला होता. कोल्हापूरची जबाबदारी प्रकाश आबिटकर यांना मिळाल्यानंतर विरोधाचे एकीमध्ये रूपांतर करण्यासाठी मोठी कसरत करावी लागणार आहे. मंत्रिमंडळात प्रकाश आबिटकर यांना संधी दिल्यानंतर राज्य नियोजन मंडळाचे अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांनी व्यक्त उघड केलेली नाराजी, आबिटकर यांच्या स्वागतासाठी शिवसेना आणि भाजपच्या आमदाराने आणि शहरातील पदाधिकाऱ्यांनी फिरवलेली पाठवरूनच महायुतीतील अंतर्गत नाराजी उघड झाली होती. अशातच पालकमंत्री म्हणून पहिल्यांदाच काम करताना सर्वांना जुळवून घ्यावे लागणार आहे. नियोजन समितीत देखील सर्वच पक्षाचे कार्यकर्ते असल्याने त्यांच्याशी समन्वय साधून निधी वाटपातील नाराजी दूर करण्याचे आव्हान आबिटकर यांच्यासमोर असणार आहे.
विधानसभा निवडणुकीत kolhapur जिल्ह्यात महायुतीला मिळालेले यश, त्यातून शिवसेनेमध्ये निर्माण झालेली मंत्रिपदाची स्पर्धा, मंत्रिपद मिळाल्यानंतर शिवसेनेतील अंतर्गत नाराजी, ज्येष्ठ नेत्यांना डावलून दिलेले पालकमंत्री आणि पहिल्यांदाच कॅबिनेट मंत्रिपद मिळाल्याचा अनुभव पाहता आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांना महायुतीला एकसंघ राखण्याचं मोठे आव्हान आहे. पहिल्यांदाच पालकमंत्री पदाची माळ गळ्यात पडल्याने ज्येष्ठ नेते आणि अनुभवी नेत्यांसमोर त्यांचा कस लागणार आहे. शिवाय महायुती जिल्ह्यात एकतर्फी असल्याने विरोधकांना विकास काम करत असताना सोबत घ्यावे लागणार आहे. या सर्वांचा ताळमेळ घालण्यासाठी कसरत करावी लागणार आहे. विधानसभा निवडणुकीत जिल्ह्यात दहा जागांवर महायुतीने यश मिळवले. त्यामध्ये राष्ट्रवादी एक, शिंदेंची शिवसेना चार, जनसुराज्य दोन आणि भाजप दोन अशी विधानसभा सदस्यांची संख्या आहे. त्यामुळे मंत्रिमंडळ विस्तारात कोणाला स्थान मिळणार याची चर्चा अनेक वेळा रंगली. शिंदेंच्या शिवसेनेत राज्य नियोजन मंडळाचे अध्यक्ष राजेश क्षीरसागर, राजर्षी शाहू आघाडीचे नेते आणि आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर आणि राधानगरीचे आमदार आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांच्यात स्पर्धा होती. राष्ट्रवादीतून एकमेव आमदार असल्याने वैद्यकीय शिक्षण मंत्री hasan mushrif यांचे मंत्रिपद निश्चित समजले जात होते. मंत्रिमंडळ विस्तारात प्रकाश आबिटकर यांना संधी मिळाल्याने राज्य नियोजन मंडळाचे अध्यक्ष राजेश क्षीरसागर, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर नाराज झाले. तर पालकमंत्री निवडीवेळी वैद्यकीय शिक्षण मंत्री hasan mushrif यांना कोल्हापूरचे पालकमंत्री देणे डावलले. भाजपकडून उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांच्यासाठी आग्रह धरला होता. कोल्हापूरची जबाबदारी प्रकाश आबिटकर यांना मिळाल्यानंतर विरोधाचे एकीमध्ये रूपांतर करण्यासाठी मोठी कसरत करावी लागणार आहे. मंत्रिमंडळात.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.